आज मी इथे एकदम कमी वेळामध्ये चटपटीत पौष्टिक अशी आणि शरीराला थंडावा देणारी मस्तपैकी फोडणीची कोशिंबीर बनवली आहे. तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी ही कोशिंबीर आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर त्यासाठी आता मी इथे घेतलेला एक मोठ्या आकाराचा कांदा. तर कांद्याचे आपल्याला साल व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. या कोशिंबिरीसाठी मी इथे फक्त टोमॅटो, कांदा आणि काकडीचाच वापर केला आहे. जर तुम्हाला गाजर अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण आता सध्या नाही आहेत म्हणून मी ते फक्त या तीनच गोष्टी इथे वापरल्या आहेत. तर आता कांद्याचं मी साल काढून घेतले. आता त्यानंतरच मी कांदा नेहमी धुवून घेत असते. तर आता काकडीसुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर काकडीची आता मी साल काढून घेते आहे. आणि ही गावरान काकडी आहे, याची चव खूप छान लागते नेहमीच्या काकडीपेक्षा. कधीकधी काकडीसुद्धा कडू असते, त्याच्यामुळे कोशिंबीर करण्याआधी काकडी नेहमी थोडीशी अशी खाऊन बघावी. ती जर चांगली असेल तरच ती का कोशिंबीरीसाठी वापरावी. जर कडू असेल तर ती अजिबात खाऊ नये, ती फेकून द्यावी. रोजच्या जेवणामध्ये आपण सॅलड थोडं तरी खाल्लंच पाहिजे, कारण सॅलड खाल्ल्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असे पोषक तत्व मिळतात. तसे याच्यामुळे आपली पचनशक्तीसुद्धा सुधारते आणि थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी आपण ही अशी कोशिंबीर नक्कीच करू शकतो. कोशिंबीर खाल्ल्यामुळे असं पोट एकदम गच्च भरल्यासारखं होतं आणि त्यामुळे आपल्याला बाकीचं जेवण कमी जातं. त्यामुळे कधीही जेवताना कोशिंबीर नक्कीच तुम्ही खाल्ली की पाहिजेत. आता इथे मी कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण टोमॅटोसुद्धा इथे चिरून घेऊयात. आणि टोमॅटो चिरण्याआधी त्याच्या बिया अशा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता टोमॅटोच्या बिया काढल्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा असं बारीक चिरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात कोशिंबीर करायची असेल तर तुम्ही व्हेजिटेबल कटर वापरू शकता. त्याच्यामध्ये एकदम छान असे एकदम बारीक असं हे सगळ्या भाज्यांचं कटिंग होतं आणि आपली कोशिंबीर पटकन होते. आता इथे टोमॅटो माझा छानपैकी असं बारीक चिरून झालेला आहे. आता आपण काकडीसुद्धा चिरून घेऊयात. आता काकडी चिरण्याआधी थोडीशी खाऊन बघायची. आता ही व्यवस्थित आहे, म्हणजे काकडी चवीला अशी कडू नाही आहे. आता आपण ह्याचे असे बारीक तुकडे करून घेऊयात. कोशिंबीरमध्ये गाजरसुद्धा वापरले जातात. तुमच्याकडे जर गाजर अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, पण आता या सीझनमध्ये शक्यतो गाजर मिळत नाहीत. तर आता इथे आपल्याला एक मोठा असा बाउल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो आणि आपली काकडी बारीक चिरून घेतलेली हे सर्व आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये कोणतीही क्वांटिटी म्हणजे गाजर, टोमॅटो, काकडी हे कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणून इथे घेताना आपल्याला मोठा बाउलच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला छानपैकी सर्व एकजीव करता येतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. आता हे घरचं दही आहे, जास्त आंबट नाही आहे. तर आता आपल्याला हे आपण किती मटेरियल घेतले त्यानुसार आपल्याला दही घ्यायचं आहे. मी आता इथे साधारण तीन मोठे चमचे दही घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला इथे दही थोडंसं कमी वाटत असेल तर परत तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेली कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली आहे, ती आता याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता पुन्हा आपल्याला एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला आयत्या वेळेला कोशिंबीर खायची असेल तर त्याच वेळेस तुम्ही दही आणि मीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. इतर वेळेस आपण हे कांदा टोमॅटो काकडी हे चिरून असं फ्रीजमध्ये ठेवू शकतो, म्हणजे ते खराब होत नाही. आता चवीप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे कोशिंबिरीला थोडंसं असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे सर्वात शेवटीच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं असतं. आता पुन्हा इथे मी व्यवस्थित मिक्स करते, म्हणूनच आपल्याला इथे मोठा बाउल घ्यायचा आहे. आता आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये चिमूटभर साखरसुद्धा वापरू शकता. साखरेने सुद्धा कोशिंबिरीला खूप छान अशी टेस्ट येते. आता इथे मी पुन्हा एकदा थोडंसं दही टाकले आणि हे आता छानपैकी असं मिक्स केलं आहे. आता आपली कोशिंबीर तयार झाली आहे. आता आपण इथे सर्विंग करायला घेऊयात. आता ही कोशिंबीर जास्त पातळ नसते, अशी घट्टसरच असते आणि याच्यामध्ये आपण मीठ टाकल्यानंतर पुन्हा याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे थोडीशी पुन्हा पातळ होतेच. त्याच्यामुळे सुरुवातीला टाकतानाच याच्यामध्ये दही असं जास्त पातळ टाकायचं नाही, घट्टच दही टाकायचं. आता आपण या कोशिंबिरीला फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे, ते छान गरम झालं आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाव चमचे जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घ्यायचे. ते छान तडतडल्यावरतीच आपल्याला या कोशिंबीरमध्ये ते असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या कोशिंबिरीसाठी इथे जास्त तेलाचासुद्धा आपण वापर करायचा नाही, अगदी चमचाभर तेलामध्येही कोशिंबीर तयार होते. या कोशिंबीरीमध्ये तुम्ही बारीक चिरलेलं कोबीसुद्धा टाकू शकता किंवा थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून टाकू शकता, त्यानेसुद्धा कोशिंबीरीला खूप मस्त अशी टेस्ट येते. तर तुम्हीसुद्धा अशी चवदार आणि पौष्टिक कोशिंबीर बनवून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका.